तुमचं बँक अकाउंट हे आधार लिंक आहे की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही ही प्रोसेस पाहू शकता. गुगलवर जायचं आहे आणि डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर एक डी बी टीची डायरेक्ट एक वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिटीझन कॉर्नर यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळे ऑप्शन्स येईल. त्यामध्ये तुम्ही check bank account Aadhaar linking status याच्यावर क्लिक करून तुमचा आधार लिंक आहे की नाही बँक अकाउंट हे तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर तिथून तुम्ही direct U I D A I या वेबसाईटवर म्हणजे आधारची जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही येता. त्यामध्ये तुम्ही बँक सीडिंग स्टेटस हे चेक करू शकता. त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर योग्य कॅप्चा एंटर करायचा आहे. तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो इथे टाकायचा आहे. आता बरेचदा असं होतं की बऱ्याच जणांना हा मेसेज दिसतो, पण तुम्हाला दोन तीन वेळेस ही प्रोसेस करायची आहे आणि नंतर तुम्हाला तुमचं स्टेटस दिसेल. हे पहा, मी तिसऱ्यांदा लॉग इन केल्यानंतर मला माझं स्टेटस दिसत आहे. हे बघा, माझं बँक अकाउंटशी आधार लिंकिंग स्टेटस जे आहे ते इनॲक्टिव्ह आहे. चला तर मग बघूयात ते ॲक्टिव्ह कसं करायचं. तर आपल्याला जायचं आहे N P C I dot O R G dot in या वेबसाईटवर. त्यानंतर कन्झ्युमर म्हणून हा असा एक बॉक्स दिसेल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर Bharat Aadhaar seeding enabler B A S E यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ही विंडो ओपन होईल, रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग. याच्यामध्ये तुम्हाला तुमची इन्फॉर्मेशन भरायची आहे. सर्वप्रथम आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सीडिंग हे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ज्या बँकेमध्ये आपल्याला आधार सीडिंग करायचं आहे ती बँक इथे आपल्याला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपल्याला बँकेचा अकाउंट नंबर इथे टाकायचा आहे. या छोट्या बॉक्समध्ये टिक करून योग्य कॅप्चा एंटर करून तुम्हाला प्रोसीड म्हणायचं आहे. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन्सची अशी एक विंडो ओपन होईल. तिथे ॲग्री अँड कंटिन्यू म्हणून तुम्हाला पुढे जायचं आहे. तुमच्या आधार रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो इथे टाकायचा आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. पुढे ओके म्हणून पुढे जायचं.
त्यानंतर तुमची रिक्वेस्ट ही प्रोसेस केली जाईल आणि असा एक रेफरन्स नंबर जनरेट होईल. ही रिक्वेस्ट तुम्हाला बँकेच्या वर्किंग आवर्समध्येच करावी लागेल, नाहीतर तुमची रिक्वेस्ट एक्सेप्ट केली जाणार नाही. तुमची रिक्वेस्ट ही सक्सेस झाली असं स्टेटस तुम्हाला दिसेल आणि दोन दिवसात तुमचं बँक अकाउंट हे आधार लिंक कंप्लीट होईल. हे पहा, माझं स्टेटस आता ॲक्टिव्ह दाखवत आहे. तर अशा पद्धतीने घरी बसूनच तुम्ही तुमचं बँक अकाउंट हे आधार नंबरसोबत लिंक करू शकता.